संडेची सुरुवात झालेली आहे. दुपारची 12 वाजले, जरा लेट झाली सुरुवात. शक्यतो मी एवढ्या लेट उठत नाही, पण गेले 3-4 दिवस झालं झोप झाली नव्हती व्यवस्थित, त्यामुळं जरा लेट उठलो. सुरुवात आपण करायची आहे कालची भांडी घासून, काल पडलेली, त्यासोबत आज कचरा सुद्धा टाकायचा आहे. आणि काल कपडे धुवून आणलेत आपण, तर त्या कपड्यांच्या आज घड्या घालायच्या आहेत. संध्याकाळी आपण काहीतरी इंटरेस्टिंग करूया. थोडं लॅपटॉपवर सुद्धा काम आहे, थोडं इमिग्रेशनबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन काढायची होती आणि काही फॉर्म्स भरायचे आहेत, तर ती इन्फॉर्मेशन आहे. तर संडेचा दिवस आपण असा कसा घालवणार आहे हे तुम्हाला मी दाखवतो. भावातला दाखवतो, एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून आले तुझ्यासाठी दाखवायला. बोर्ड तेन सगळा घेतलाय, पण अजिबात वेळ मिळेना झाला रे. काय सांगू, एवढ्या हजार गोष्टी एका एका वेळेला चालू आहेत की नाही. जॉब, हे कंटेंट क्रिएशन, व्हिडिओ एडिटिंग. तर मला वाटायला की बऱ्याच गोष्टी मला आउटसोर्स करायला लागणार आहे. सगळं तयार आहे, पण वेळच मिळेना झाला बा, खरं सांगतो तुला. रविवार म्हटलं की तुम्हाला ग्रूमिंग करायला पाहिजे थोडंफार. तर डर्मा रोलर मी यूज करतोय शक्यतो, आणि ऑइल संडेला आठवड्यातनं दोनदा ऑइल लावायला तरी ॲटलिस्ट मी प्रयत्न करतोय. तर डर्मा रोलरनं काय होतंय, तिथली जे स्किन असते ती ॲक्टिवेट होते आणि त्यानंतर मग तुम्ही तेल लावल्यानंतर किंवा मसाज केल्यानंतर जे खाल्लेलं जे पौष्टिक असते ते तुमच्या केसांपर्यंत जाते असं मी ऐकले. आणि तेल लावून थोडंसं मालिश. काल आलेलं पार्सल आपण उघडायला लागलोय. युनिव्हर्सल ट्यूब क्लॅम्प आहे हा. हा स्पेसिफिकली बाईकसाठी आहे. एक खतरनाक आहे ना?
क्या बात है सर!
पण साधारण हे बघा, हा एक माउंट आहे, हा गोप्रोचा माउंट आहे. तर एकाच साईडला हे असा गट्टू लावायचा, तर इथं तो असा गट्टूवर बसणार आणि खालचा असतोय तो दुसरा असतोय गट्टू गाडीला, ते ऑलरेडी आपण लावलेला आहे, तसा बसणार. हे पण तसंच आहे, हे तुम्ही खालच्या साईडला लावू शकता आणि हे कुठेही तुम्ही क्लॅम्प करू शकताय. वीकडेजमध्ये जी काम होत नाही ती वीकेंडलाच करायला लागतात. तर जसं इमिग्रेशन रिलेटेड काम होतं, 2 तास झालं तेच करत बसले मी इथं. ॲप्लिकेशन एक करायचं होतं आणि पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट पण घ्यायचं आहे, तर त्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन बघत होतो कशी आहे काय आहे. आता घरातनं मला थोडी इन्फॉर्मेशन लागणार आहे इंडियात, त्यामुळे पूर्ण फॉर्म काय मी आता भरू शकलो नाही, पण चालू आहे. आणि PNGचं एक ॲप्लिकेशन असते कॅनडामध्ये की प्रोफेशनल इंजिनियर्स, म्हणजे भले तुम्ही इकडे मास्टर्स केलं किंवा इंजिनियर जरी असला, इंडियामध्ये जरी ग्रॅज्युएशन झालं जरी असलं ना, तर you are still not a professional engineer. <laughs> तर कॅनडामध्ये PEng application म्हणून असतं आहे, प्रोफेशनल इंजिनिअरिंगचं ॲप्लिकेशन. तर त्याचं बघत होतो मी काय काय रिक्वायरमेंट्स आहेत. तर मी फॉर्म सबमिट केलेला. मी मास्टर्स आणि इंजिनिअरिंग केल्यामुळे माझे टेक्निकल एक्झाम्स स्किप झालेत, पण मला इथिक्सची एक्झाम द्यायला लागते. तर ॲप्लिकेशन माझं 2 वर्षासाठी व्हॅलिड आहे. दोनदा एक्झामच्या डेट्स आल्या, त्यामध्ये काय मी जाऊ शकलो नाही, कारण का बरंच काम होतं. पण आता मी बघायला लागलो आहे तर नेक्स्ट डेट सप्टेंबरमध्ये आहे, ती पण काय पॉसिबल नाही. मग नोव्हेंबरमध्ये आहे, ती सुद्धा पॉसिबल नाही. तर प्रोबॅबली नेक्स्ट इयर एप्रिलमध्ये मी रजिस्टर करणार त्या एक्झामसाठी. तर PEng जर तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन पाहिलं असेल तर मी यूट्यूबवर डेफिनेटली व्हिडिओ बनवणार आहे PEngबद्दल कशी इन्फॉर्मेशन आहे किंवा काय. तर आता तरी that's it. आता बघू, थोडासा अजून उजेड आहे, 8:30 झालेत आता. तर बाहेर जाऊन येईन, तुम्हाला दाखवतो बाहेर गेल्यावर आपण काय करायचं आहे. बरेच दिवस झालं गाडी मला क्लीन करायची होती. ही गाडी आपली दुसरी आहे Mazda 3. आणि ही गेले काही दिवस झालं जेव्हा मी शिफ्टिंग केलं नवीन घरामध्ये, तर ही गाडी बरीच यूज केली, कारण का या गाडीचं सामान बसते, आपल्या मस्टँगमध्ये काही सामान बसत नाही. तर हे माझं किट आहे, क्लिनिंग किट. एवढं सामान आहे यामध्ये, तुम्ही विचारू नका. पण जास्त आपल्याला इंटरनल क्लिनिंग करायचं आहे. तुम्हाला दाखवतो गाडी. तुम्हाला दिसत जरी घाण नसली तरी बरीच घाण झाली. या साईडला थोडं पडलंय, परत बॅक साईडला सीट व्हॅक्यूम करायची आहे मला. तर माझ्याकडे पर्सनली स्वतःचा व्हॅक्यूम क्लीनर आहे, कारण का पोर्टेबल व्हॅक्यूम क्लीनर तुम्हाला कायम यूज होतोय. आणि बेसिकली हा एक ब्रश इनफ आहे. हा एक ब्रश, पोर्टेबल व्हॅक्यूम क्लीनर आणि all purpose internal dashboard cleaner जरी असेल, मोर दॅन इनफ आहे. तुम्हाला दाखवतो मी कसं यूज करतोय ते. तर हा इंटिरियर डिटेलरचा स्प्रे आहे. बेसिकली स्प्रे करायचा पूर्ण डोरवर, आणि हा जो ब्रश आहे ह्या ब्रशनं विंडो ओपनिंगचं जे नॉब्स आहेत किंवा डोर ओपनिंगचे नॉब्स आहेत ना, इथे तर असं फिरवलं की जी धूळ आपल्या ह्याच्यामध्ये येणार नसती, कापडामध्ये येत नाही, ती निघते बेसिकली. तर मशीन गन आपली आपण चालू केलेली आहे, पोर्टेबल व्हॅक्यूम क्लीनर.
पूर्ण गाडी आपली व्हॅक्यूम करून झालेली आहे. परत डॅशबोर्ड पण आपण सगळं क्लीन केलेलं आहे. तर आता विषय काय आहे, हा vent and duct cleaner spray आहे. तर हा विषय काय असा होतोय, जर गाडी बरेच दिवस बंद असेल तर एक धुळीचा स्मेल तुमच्या गाडीमध्ये आणि व्हेंटमध्ये जाऊन बसलेला असतोय. तर तो क्लीन करायसाठीचा हा स्प्रे आहे. हा सगळ्या इनसाइड व्हेंटमध्ये आणि आउटसाईड जिथून एअर इंटेक आहे तिथं मारून ठेवायचा आणि मग गाडी 10-15 मिनटं मीडियम ACवर फुल फॅन हायवर रन करायची, जेणेकरून आतला जे मोल्ड किंवा ओडर व्हेंटमध्ये अडकलेला असतो तो निघतोय आणि कम्प्लीट फ्रेश स्मेल करायला लागते तुमच्याकडे. तुम्हाला दाखवतो बघा आता कसं करायचा विषय. शेक करायचा. गाडीच्या एअर इंटेकचा इथला हा पोर्शन आहे, तिथं पण थोडं स्प्रे करूया. तर AC on करून फुल फॅनवर थोडा वेळ गाडी अशी ठेवून द्यायची. तरी आपली होती विकेंडची ॲक्टिव्हिटी. थोडा वेळ 10-15 मिनटं गाडी झाल्यानंतर बंद करून जाईन मी वर घरी. पण विकेंडला अशाच काहीतरी ॲक्टिव्हिटीज करायला लागतात ज्या वीक डेजला तुम्ही करू शकत नाही. आणि नाहीतर मग ह्या गोष्टी आता एक महिना झाला मी गाडी क्लीन करू शकलो नव्हतो. पण असंच करत राहायचं. Cleaning is very important. Car असू नाही तर घर असू दे, कधी ना कधी लवकरात लवकर करून मोकळं होणं महत्त्वाचं आहे.